नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली बारा हजार तीनशे छत्तीस क्विंटल. किमान दर आहे सातशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. जात आहे लोकल कांदा. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे धाराशिव. आवक आलेली चौतीस क्विंटल. किमान दर आहे एक हजार रुपये, कमाल दर आहे एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये. जात आहे लाल कांदा. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक आलेली चारशे त्रेचाळीस क्विंटल. किमान दर आहे तीनशे रुपये, कमाल दर आहे चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सातारा. आवक आलेली आहे पाचशे छप्पन क्विंटल. किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे बाराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये.